नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये Shradha Life style तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. की मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुम्हाला असं वाटत असेल की अरे ही छान दिसते, ती छान दिसते, तिची स्किन छान आहे, तुम्हाला वाटत असेल की हे कशी काय कशी काय करते म्हणून सुंदर दिसते, का पार्लरमध्ये जाते म्हणून सुंदर दिसते. त्वचेची काळजी तर घ्यायला पाहिजे, केसांची काळजी तर घ्यायला पाहिजे, पण त्याचबरोबर आहार आहारामध्ये पण बदल केला पाहिजे. तुम्ही रोज एक फळ खावा, कोणतंही फळ खावा, जसं ज्या सीझनला जी फळं मिळतात ना त्यातलं एक रोज फळ खावा, किंवा तुमच्या मुलांना मुलींना सुद्धा देऊ शकता तुम्ही, देऊ शकता म्हणजे द्याच असं मी म्हणेन. एक फळ आणि एक ग्लास दूध द्याच त्यांना, त्यांचं आरोग्य पण चांगलं राहील, त्यांचं सौंदर्य पण चांगलं असेल. लहान मुलांचं ऑलरेडी असतं चांगलं, पण आणखीन चांगलं व्हावं म्हणून रोज एक फळ त्यांना द्यायचं आणि आपण सुद्धा एक रोज फळ खायचं. बघा तुम्ही सुंदर दिसलात नाही तर मला सांगा तुम्ही, माझं एकदम शब्द आहे की हा एक रोज फळ खाल्लं तर तुम्ही नक्कीच सुंदर दिसणार. तर तुम्ही रोज एक फळ खातच जावा. आता माझं सांगते मी, आता हे संत्रा आहे, तर हे संत्र्याचे काही उपयोग पण आहेत, तुम्हाला माहीत आहेत का नाहीत मला माहिती नाही आहे, पण काही ज मैत्रिणींना माझ्या माहिती पण असतील. हे संत्रा ना खूप खूप उपयोगी आहे. ह्यातला जो आतला गर आहे ना, मी तुम्हाला आता सोलून दाखवते. बघा, हे आतला गर आहे ना, त्यातली एक फोड घ्यायची आणि ज्यांच्या चेहऱ्यावर काळे डाग, म्हणजे काळे डाग म्हणजे पार्लरमध्ये तर त्याला पिगमेंटेशन असंच बोललं जातं, तर त्याच्या जी एक कोणती तरी एक ट्रीटमेंट केली जाते, गॅल्व्हॅनिक ट्रीटमेंट केली जाते, त्याच्यासाठी ना ही वा संत्र्याचं हे आहे ना आतला गर वापरला जातो, तो लावतात चेहऱ्याला आणि त्याच्यावर ती मशीन फिरवली जाते पिगमेंटेशन घालवण्यासाठी. मग तुमच्या चेहऱ्यावर जर काळे डाग असतील तर तुम्ही घरच्या घरी हा उपाय करू शकता. हा र रस नाही, हा आतला गर फक्त चेहऱ्यावर चोळायचा, त्याच्यामुळे ते काळे डाग पण जातात, पूर्ण जातात, नाहीसेच होतात ते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, हे खूप हे महत्त्वाची टिप्स आहे. आणि तुमच्या हाताला किंवा चेहऱ्याला, हाताला पण केळीचा गर किंवा कोणत्याही फळाचा गर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला अलगद असं रगडायचं वगैरे नाही, एकदम आपला चेहऱ्याची चेहऱ्याची स्किन एकदम नाजूक असते, त्यामुळे एकदम हळूवार हाताने हा गर आपल्या चेहऱ्याला चोळायचा आहे. आणि नंतर एक दहा पंधरा वीस मिनटं ठेवायचं, वीस मिनटं नकाच ठेवू मी म्हणजे दहा मिनटं ठेवा, खूप झालं. जास्त सुकेपर्यंत कोणताही पॅक वगैरे ठेवायचा नसतो, त्यामुळे ड्राय स्किन होते आपली. आणि नंतर साध्या पाण्याने धुवून टाकायचं, बघा तुमच्या चेहऱ्यामध्ये फरक जाणवेल. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर का काळे डाग आहेत त्यांनी तर हा नक्कीच करा. आता संत्री तर खूप स्वस्त आहेत, आता सीझन पण आहे आणि तुम्ही हा उपाय पण करू शकता. तर तुम्हाला माझी आयडिया ही कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा पण. आणि कोणत्याही फळाचा गर तुम्ही हाताला, चेहऱ्याला, मानेला, पाठीला कशाला पण लावू शकता आणि तुमच्या तुम्ही उजळपणा आणू शकता, का म्हणजे काळवट काळपटपणा घालवू शकता घरच्या घरी, पार्लरमध्ये न जाता. तुम्हाला ही माझी कशी आयडिया वाटली ते मला सांगा पण. आणि आणि आता हे संत्र मीच खाणार आहे, तुम तुम्ही पहिलं खाऊन घ्या आणि नंतर मी खाते. चला तर मग बाय, काळजी घ्या, टेक केअर.
तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते कसं आहे ते. किती सुंदर दिसतंय, मस्त दिसतंय एकदम. सकाळचं ना मी गरम पाणी, गरम म्हणजे कोमट पाणी आणि मेथीचे दाणे घेते थोडे. हे बघा, आता त्यातले संपले, थोडे आहे शिल्लक. मेथीचे दाणे आणि कोमट पाणी घ्या सकाळचं घेते मी, कारण का मेथीचे दाणे केसांना खूप चांगले असतात. ज्यांचे केस गळतीचा प्रॉब्लेम असेल किंवा डॅन्ड्रफचं वगैरे असेल ना, त्यांनी मेथीचे दाणे कोमट पाण्यावर उपाशी पोटी घ्यायचे, तर थोडा प्रॉब्लेम तर कमी होतो मेथीच्या दाण्यामुळं. मी काचेच्या बरणीत मेथीचे दाणे नाही ठेवलेत, कारण ना बरेच वेळा माझ्या ना हातून काचाचं काहीतरी फुटूनच जातं. आत्ता पण मी एक व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रे कलरची वाटी दाखवली असेल, खास मी लोणच्यासाठी घेतली होती ती. पुण्यामध्ये क्राफ्ट आणि क्राफ्टचं ते भरलं होतं ना प्रदर्शन, आर्ट आणि क्राफ्टचं, तर तिथे घेतली होती, ती पण माझी फुटून गेली. यार, मला खूप दुःख झालं त्याचं. सोललेले दोन बदाम पण, रात्री भिजवलेले दोन बदाम पण खाते. मग रात्री मी विसरले भिजत टाकायला, त्यामुळे नेक्स्ट टाइम दाखवेन. दहा ते साडेदहा वाजता मी हळद टाकलेलं दूध घेते, कारण मी नाश्ता नाही करत त्यामुळं दूधच घेते. कधीतरी नाश्ता करते, जेव्हा नाश्ता नाही करत तेव्हा दूध घेते, पण हळद टाकूनच दूध घेते. तर ह्यांनी आपले कॅल्शियम पण वाढतं आणि हळद टाकल्यामुळं आपल्याला म्हणजे काय म्हणतात ते, मी तर माझ्या माझ्या अनुभवातनं तर मी सांगेन की आपली स्किन असते ना ती ग्लो करते हळद टाकल्यावर, बस हेच मी सांगेन. मी ना आज भांड्याचा ट्रे पण स्वच्छ घासून घेतला, कारण भांड्याचा ट्रे स्वच्छ असला ना की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि धूळ बसलेला असला ना खराब झालेला तर चांगलं नाही वाटत आणि गंज पण पकडते, त्यामुळं क्लीन ठेवलं की जास्त चांगला दिसतो. तुम्ही बघू शकत असाल नव्यासारखा दिसतोय अगदी, बघा एकदम क्लीन होतं लगेच. हे महालक्ष्मीचं आमची तर ना म एकदम असं चांगला मेळावा भरलेला आहे, तर तिथून मी माझ्याकडनं हे महालक्ष्मीचं रांगोळीचं नव्हतं तर मी घेतलेलं आहे. तर आता बघते खरोखर चांगली रांगोळी येते का. आणि बघा रांगोळीचा डबा पण जवळ घेतला, देवासमोरच काढून बघते. म्हणजे आता गुरुवारी पण काय ही रांगोळी काढेन मी लक्ष्मीच्या घट पुजल्यानंतर. बघूया, काढलेली तर आहे, आता उचलून बघते कशी आलेली आहे ती. खरंच छान आलेली आहे, मस्तच, वा सुंदर. आता मी गुरुवारी अशी सेम रांगोळी काढून घेते आता लक्ष्मीजवळ. खूप आवडली. आणि एक छोटीशी बाहुली घेतलेली आहे, मला खूप आवडली, खूप मस्त वेगवेगळ्या कलरच्या होत्या. हे बघा खूप छान दिसते. अशीच अशी आपण चाव्या वगैरे अडकवतो ना तिथं अशी अडकून ठेवली ना तर खूप छान दिसते. चला तर बाय, काळजी घ्या.